नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील आदर्श अशा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या निवडी जाहीर. सर्वानुमते शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी तावशी गावचे उपसरपंच व संभाजी ब्रिगेड पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अध्यक्ष शिवश्री अमोलराजे कुंभार तर उपाध्यक्षपदी मुकेश मल्हारी सातपुते यांची सर्वानुमते निवड. तर उपाध्यक्षपदी मुकेश मल्हारी सातपुते यांची सर्वानुमते निवड. पहा सविस्तर वृत्त. पंढरपूर तालुक्यातील मौजे तावशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तावशी येथे आज जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीच्या निवडीबाबत पालक सभा आयोजित केलेली होती. त्या सभेस बहुसंख्येने माता पालक उपस्थित होते. त्यांच्यातून सर्वानुमते अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास, सर्वसाधारण, ओपन, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी याच्यातून विविध अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये अध्यक्षपदी अमोल कुंभार तर उपाध्यक्षपदी मुकेश सातपुते यांची निवड करण्यात आली. तर रुपाली संदीप भालेराव, सौ आरती अजय रणदिवे, मुकेश मल्हारी सातपुते, संतोष सुरेश रणदिवे, तसेच अमोल ज्योती कुंभार, नामदेव तुकाराम होमकर सर, सर्व प्रियंका सचिन कांबळे, अरुणा समाधान नवले, तात्यासाहेब बाबासाहेब यादव, सौ अर्चना संदीप आसबे, ग्रामपंचायत सदस्यामधून हनुमंत भारत आसबे, शिक्षणप्रेमी नागरिक अमित शिवाजी पिसे यांच्या सर्वानुमते निवड करण्यात आली. अतिशय शांततेच्या व खेळीमेळीच्या वातावरणात सदर पालक सभा संपन्न झाली असून सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सदर सभेच्या अ, अध्यक्षपदी तावशी गावचे नेते संजय यशवंत यादव, सरपंच पप्पू उर्फ गणपत भानुदास यादव, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत आसबे, पत्रकार प्रमोद जगदाळे, बालमभाई मुलानी, युवक नेते अमितराव यादव, माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीपराव आसबे, डॉक्टर अरुण यादव यांच्यासह मुख्याध्यापक विठ्ठल शिकरे सर, सुभाष भोसले सर, समाधान पवार सर, शिक्षक सोसायटीचे स- पतसंस्थेचे संचालक देवळे गुरुजी, मुख्याध्यापक मोरे गुरुजी, प्राध्यापक दत्ता सातपुते, पालक हरिदास गायकवाड, जावेद आतार, फिरोज आतार, साहिल आतार, मोतीलाल आतार, लक्ष्मण कोपे, सचिन जाधव, अजितभाई आतार, शहानूर गवळी, फिरोज तांबोळी, संजय चव्हाण, पतंग वाघमारे, महादेव घोडके, पांडुरंग वगरे, अण्णासो नकाते, सुभाष सातपुते, बालाजी यादव यांच्यासह बहुसंख्येने ग्रामस्थ, माता पालक, शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते.
वारंवार माझ्या मुलाचं काय अडचण आहे, काय समस्या आहे, तो आपण आपल्याच पाठीमागे आहे, आपल्याच हाताकडतोय, हे गुरुजीला कळायच्या अगोदर त्या मुलाच्या आईला समजतं. आणि आतापर्यंत मी इथं चौदा वर्ष नोकरी करत असताना या गावातल्या प्रत्येक मातेनं आपल्या मुलाची
आणि ही समितीची निवड करत असताना ज्या पालकांची मुलं शाळेमध्ये शिकतायत त्यामधूनच ते सदस्य निवडायचं असं या ठिकाणी नियोजन.
विद्यार्थी उपस्थित सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो.
छोट्या
विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, सरपंच, उपसरपंच, पत्रकार बांधव सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
एकदम जवळ एक दोन चार फोटो पाठदिशी घे लवकर.
यापूर्वी माझा दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाल या ठिकाणी संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. छत्रपती लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी एक रुपया भरा, तुम्ही दंड भरा, पोराला पहिलं शाळेत पाठवा नाही तर तुम्ही दंड भरा, असं सांगणारा लोकराजा छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानाची देवी सावित्रीबाई फुले, त्यांना त्याच तोला मोलानं दगड गोट शेण खाऊन ज्यांनी शिकवलं त्या फातिमा शेख, या सर्वांना प्रथमतः विनम्र अभिवादन.
बस की. क्लोजअप काढ, क्लोजअप एकदम जवळ दोन नंबर कॅमेरा.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणार. खऱ्या अर्थानं मराठी शाळांचं खाजगीकरण होय होण्याकडे वाटचाल होत आहे. या गोष्टीची खूप काही वाईट वाटते आणि चीड येते. मला चीड येत नाही, हा खऱ्या अर्थानं माझा गुन्हा. अशा प्रकारची व्यथा मांडायला मी तुमच्या समोर उभा आहे. मी जास्त काय बोलत नाही. जास्त हे मुळात सेवेचं पद आहे. राजकारणासाठी सगळ्यांनी बाहेर जावं आणि सेवेसाठी ज्याला खऱ्या अर्थानं सेवा करायची त्यांनीच फक्त आत यावं. मी ह्या माध्यमातून एक शिक्षणप्रेमी नागरिक आणि पालक म्हणून तुमच्या समोर आवाहन करतो. दक्षिण आफ्रिकेच्या शाळेच्या भिंतीवर एक चांगलं वाक्य लिहिलेलं होतं की ज्या शिक ज्या देशाचा सर्वनाश करायचा आहे तिथल्या शिक्षण व्यवस्थेवर व्यवस्थेवर सर्वप्रथम वार करा. ज्यावेळी ती शिक्षण व्यवस्था कमकुवत होईल त्यावेळी तो देश देश नामोनिशान होईल, त्या देशाचं अस्तित्व खऱ्या अर्थानं संपवून संपवलं जाईल. तर खऱ्या अर्थानं देश आपला खाजगीकरणाकडे वाटचाल करतोय. मला प्रश्न पडतो, या खाजगीकरणातल्या शिक्षणामधनं जो तयार होणार डॉक्टर असेल तो खऱ्या अर्थानं आपल्यावर चांगल्या प्रकारे उपचार करू शकेल का? जो इंजिनियर असेल तो खऱ्या अर्थानं चांगल्या दर्जाचा रस्ता देऊ शकेल का? जो न्यायाधीश निर्माण होईल तो खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय देऊ शकेल का? त्यामुळे याचाही येणाऱ्या अध्यक्षांनी सर्वांनी संघटित होऊन याबाबत काय करता येईल यासाठी करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने मी शाळेतील दानपेटी असते आपले सॉरी मंदिरामध्ये दानपेटी असते त्या पद्धतीने शाळेमध्ये ज्ञानपेटी चालू केली. तोच उपक्रम कदाचित पुढे नेता येईल का हे अध्यक्षांनी बघावं. वह्या, पेन, पेन्सिल वाढदिवसाच्या निमित्तानं पोरांना त्यात टाकलं तर सर्वांना वर्षभर पुरेल एवढं होईल. ज्या पद्धतीने मी अब्दुल कलाम वाचनालय चालू केलं तरंगतं, त्याच अजून पुस्तकांची काय भर होऊन ते करता येईल का? ज्या पद्धतीने शिकरे सरांच्या मार्गदर्शनानं आमच्या सगळ्यांच्या दप्तरमुक्त शाळा चालू झाली, दर शनिवारी ओझं होत होतं मुलांना, ते दप्तरमुक्त शाळा अजून चांगल्या ताकदीनं क्रीडा प्रकारात शाळा येईल का आपली तालुक्यात जिल्ह्यात आहेच, त्या पद्धतीनं थोडं बघितलं पाहिजे. दोन तीन पुरस्कार ज्या पद्धतीनं मध्ये अजून तुम्ही रोवाल अशी एक शुभेच्छा देतो. कामकाज सर्व चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर मी येणाऱ्या ह्या सर्व शाळा व्यवस्थापन समितीला पुढच्या काळाच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि शाळा तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर नेण्याचा प्रयत्न केला. यापुढेही त्यांनी आपली शाळा.
थांबा थांबा, हलू नका.
समितीची नवनियुक्त बॉडी तयार करण्यासाठी उपस्थित असणारे आमचे नेते आदरणीय संजय यादव गांधी, तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक सरपंच गणपती यादव, तसेच सर्व पत्रकार बंधू व गावातले सर्व ग्रामस्थ व विद्यार्थी व शिक्षक व पालक.
प्रेमी.
आज या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीची निवड झाली. आज सर्वांनी माझी निवड केली, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचं मनापासून आभार मानतो व येणाऱ्या काळात शाळा शाळेसाठी जे जे काय नवीन काय करता येईल, शाळे शाळेसाठी उपयोग ज्या ज्या शाळेत विद्यार्थ्यांना फायदा होईल अशा सर्व गोष्टी सर्वोत्परीने पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. ज्या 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 नवीन पा गाव जिल्हा पातळी तालुका स्तरावर जे जे उपक्रम राबवता येतील, शाळेसाठी पारितोषिक मिळेल, शाळेचं नाव होईल, यासाठी सर्वोत्परीने प्रयत्न करीन. एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो व थांबतो.
मंडळी, पत्रकार बंधू पत्रकार बंधू, निवड झाली, सर्वांचं अभिनंदन. पण आणि या शाळेमध्ये सुविधा नाही अशी कुठली गोष्ट नाही. तर येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये जूनमध्ये आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तावशी ही मेन शाळा आहे आपल्या गावची. तर या शाळेतील पटसंख्या जास्तीत जास्त कशी वाढेल आणि ती वाढवण्यासाठी आपण कमिटी काय करणार, कमिटीने काय केलं पाहिजे आणि पालकांनी सगळ्यांनी मिळून शाळेत कसं गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जात आहे याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि ही शाळा टिकली पाहिजे. कुठं दहा आणि बारा पटसंख्येवरती शाळा चालत नाही. एकूण चार वर्ग आहेत आणि ब्याऐंशी पट आहे, तर ही पटसंख्या वाढली पाहिजे. ॲडमिशनसाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सर्व पालकांनी आपल्या शाळेचं गुण जे आहेत ते गुण किंवा जी काय क्वालिटी आहे, शिक्षक जे काही तळमळीनं करतायत हे घरोघर पोहोचवलं पाहिजे आणि गावातील सर्व मुलं ह्या आपल्या झेडपीच्या शाळेमध्ये कशी येतील आणि तिथं काय कमतरता आहे ती कमतरता सुद्धा आपण शिक्षकांना सांगू आणि त्या माध्यमातून आपण इंग्लिश मिडियमचं काय जेवढे जास्तीत जास्त मुलांना शिकवायसाठी काय प्रयत्न करता येतील.
काळजी घेतली पाहिजे. तर सर्वांनी ही जरा गोष्ट लक्षात ठेवा, पटसंख्या खूप कमी होते. आणि निवडीबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि सर्वजण कार्यक्रमाला उपस्थित राहिला, शिक्षक लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला.